नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय बघा. बघा इकडं झोपले पूनम बघा, आणू झोपली आहे. बरं वाटत नाही अजून पूनमला, अशक्तपणा आहे, ताप ही निवलाय सगळं, पर जरा सर्दी ही पडसं झालंय, जरा कफ ही जरा, त्यामुळं जरा अशक्तपणा लय आहे हो. खाल्लं नसल्यामुळं अशक्तपणा लय आहे. आबा बसला इकडं, आजी आली आहे इकडं. पूनम सांगाल ती गप्पा माराय बरं, पूनमच झोपली आहे. आबा बसला इकडं बघा.
काय करायचं, ऊन लय पडलं, या लावलाय कूलर नवा.
हा, कूलर लावला या साईडला. आजी आहे इकडं. आजी मोना पाठ चोळते बघा आजीची कशी ती.
लय म्हणजे भयानक, असं कधीच ऊन सपनात सुद्धा पडलं नव्हतं.
लय बेकार ऊन आया, भयानक ऊन आया, मायंदाळ भयानक ऊन आया. चोळ घे मोना, चोळ आजीच. आजीच बी रांग ही दुखते या. पूनमलाच बघाय आले पण बसले झोपले पूनम नाव का इकडं. काय करायचं पण मा, ए पण मा उठ की.
झोपले झोपू दे, आजी अशक्तपणा आलाय.
सारखं झोपून झोपून काय वेळ होयाची, कधी झोपली आता? तास दीड तास झालं. अंकिताला म्हणलं आंबा आण म्हणलं जरा, आजीच्या आंब्याचा आंबा आहे तर आजीनं आंबा दिलं तर मागच्या 2 दिवसात. मग गाय गाबाळल्या का बघ म्हणलं, ताट बीट आण की बाई, मग का मोकळी झाली. ठेव आंबा इथं, आण इकडं आंबा आणलं का आणू आली उठून बघा. आणू या या आणा. थांब थांब चिरा बस इथं. तुझं बिन झोप लागते बी डोळ्यात कुठं आहे? तिचं बिन हिथनं उठतंय तर झोपतंय, हिथनं उठतंय तर झोपतंय. हाय अंगार हाय. नाही नाही ना. येतंय का चिराय तुला? चांगलं चिर. थांब थांब, आणू देते देते देते, थांब. अनुजी गडबड उठली या. काय नाही ते रुचिक लागलेलं असतं या. हा लागल दमान चिर. अनुला दे पहिल्यांदा. नाही तुला येत पुन्हा मध्ये घे उठून चिरून तर अगं तिला. हा उठ की, सारखं काय झोपते अशक्तपणा येईल लेकरासनी ते खायला तर थोडं ना बरं वाटत. चला अजून एका वाटलं सरायला लाव. हे झोपून झोपून अंगाचा खेळगा होयाचा. आण मम्मी कडून चिरून आण अजून एखादा मोना घरात असला तर चांगला.
बाबा पिशवीचं गार सुट नाही.
होय, आजीचा मोबाईल एक चार्जिंग होईना तुम्हाला सांगतो. का झालंय बिघडलंय सारखं आजी लावून जाते या.
बघायची मला.
तिथं लाव बरं भाऊ. ह्या उन्हानं मोबाईल गरम होते तो. तो का ते आबा कसा तो कधी कूलर पुढे मोबाईल की धरून बसलाय.
मोबाईल गार करायला लागतो, मोबाईल होत नाही लवकर.
शा घरात लाव बर.
मोबाईल गार करायला लागतो आधी.
शा घरात लाव बर, झाला तर झाला बघ बर. उन्हानं काय होतंय, टेम्परेचर वाढलंय मांदाळ, मोबाईल गरम होते आता. संध्याकाळचा हे लावायला होता का? संध्याकाळचं पण झालं नाही का? काय तर बिघडला असेल मग, चार्जर बिर्जर बाद झाला असेल. इकडे बस की, असं इकडे बस की.
पाणी त्याला कमी पडलेलं म्हणलं कापसाला.
आणू ना. गाबाळच नाही या. खाता का?
नको बाई.
का?
नाही.
काय निष्कळ नेलं रे माझ्या हातातलं.
मी किती
असं झाले आता बघा आंब. वरनं पिवळं दिसते. रानातला आंब्याचा इथं बघा. इथंच आपल्या शेजारीच त्यांचं रान आहे आणि आंब्याचं झाड आहे. पिकलेलं चांगलं लागते पण पिकना जाईल.
ते का जसा पहिला मोहर पार झाला.
हा.
पहिला मोहर पार गाळलाय वन परत मागण्या लागल्या काही केवढा इथं काही केवढा.
पिकलेलं चांगलं लागते तर.
हिरवा पण आंबाट नाही लागत.
उन्हाची बसती बघा इकडं.
झाला चालू.
झाला का? लागला.
ते तिला लावायला जमलं नाही का?
गार करून निघायला लागतो.
बघ, बघ. पिकलं नाही तर वरनं पिवळं सुटून दिसते ना फिरलं.
अहो अजून ते काय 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 नाही मागणं. आणि आता ह्या भुईमुग भिजवायला आल्यापासून ह्यांनी पाणी सोडलं नाही.
पाणी सोडा घ्या अजून जरा.
आज आज सोडतील पाणी. आज आज लाईट कुठं आहे?
दिवसभर लाईट आहे घ्या.
नाही की ती मधना नाही मग तिथे लाईटच नाही.
चालतंय, मग कशा आम्ही बोर चालू करताय.
चालू केलं पाहिजे जेव्हा पाणी.
दिवसाही लाईट आहे, 11, 11:30 लाईट आली हो.
ही कापसावाने आंबा होऊन जात्याला पाणी.
मग सोडा की आबाला म्हणावं.
त्याला वर पाणी सोडायचं नाही, त्याला भरपूर पाणी सोडायचं.
फुल कॉक करून सोडा, आंब लागलेला आहे तर.
ती माग ही होईल हो.
मला टाका रे एक फोड.
नव मागं
या की टाकायला काय?
जेवण करतोय आता, भुका लागली मला.
अरे येऊनच ना की टाकून कशी देते?
ए कॅच करतो ते का जेवतोय का आजी?
नको नको.
खावा की उलीस.
नाही बाई, मगाशी खाल्ले तिचा अर्धी.
तीन पोरा चपाती
हा बापले तीन टाइम हाणते दाबून बघा, ढिलं पडत नाही हा.
दमान दमान ते बोटात.
जरा पिकलाय.
नाही, उन्हानं झालं.
हा.
उन्हानं पिवळं झाले आहे.
म्हणूनच काय जरा बघ.
पिकलं म्हणजे आंबा जी एवढं भारी लागतेच नाही हा. थोडंच नाही आंब्याला.
खा की तू, घेतलं नाही चालत.
कोणाच?
तुमच्या आंब्याला भारी लागते तो.
आंब तर लय मोठं होते, पण आवला पाणी नाही त्याला.
खात नाही त्याला.
खात बी घातलं नाही वर, खात बी घातलं नाही. आणि ह्याचं खात घातलेलं कवा ते कुबीर आला होता तवा त्याला वर उठून घे.
माळाला बरंच म्हणायचं आपलं.
त्याच्या जर चालायला खुराक ते करते. आता बघू ते भीम्याला बोलवून सर ना पाऊस
खडका जरा नाही, बरंच म्हणायचं आपलं.
वर खाता त्याला ओळख नाही पडशील की पोरा.
पाण्याला जरा जपा.
नाही नाही, आता पाणी चालू करायचं. आता काय भुईमुग आहे का काय ते दारात यायला त्याला.
काय खाताय पोरानो?
आंबा.
हा, काय खाताय?
आंबा.
होय, न वाटतंय ना जरा. वाटतंय वाटतंय म्हणून बच्ची बशी अंगावर काढून नको दुखणं.
झोपायचंय बी. अगं पडशील
हो,
पडशील पडशील.
दवाखान्यात चल येईल वेळेला ना अंगावर काढणे ना आता पुन्हा मायदाळ एक होईल.
जायचं कुठं? नाही गं बाई. ए बाई, पडली होती आता तिकडं.
पडचिले आणू.
इकडे इकडं बस, इकडं बस, इकडं बस, इकडं.
आणू एक मायदाळ खडा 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 लई करते खडा खडा.
जा बाया दवाखान्यात, थोडक्यात थोडकाय तवर पुन्हा
मग काय अंग हाय गार पर गार आहे अंग पर बिना कामाला दुसरं होईस काय तर.
काला कार यावा भीम्याने घेऊन.
चाला बघा जास्त ना दुखणं मागं लागलं का लय अवघड आहे.
पडतंय बोट घालू. हा.
घरात जर किरकिरीनं सगळं असं व्हायला लागलं या माणूस उपजारी ना.
उठलं कोण ग? अयो देवा, मुतलं याची आणि स्वतः कुठं गार लागतो या.
आंब कोण खातंय सांगा आंब? उन्हाळ्याचा आंब कोण कोण खातंय? आणि खात जावा आंबा ही खाल्लेला शरीराला चांगला आहे. पिकलं काय कच्च काय गाबाळलेला आंबा ही खाल्लेला चांगलाच आहे. पुन्हा पुन्हा भेटत नाही आंबा बघा. आणू
मुतले कार तुझे.
अरे आणू आणूला पिकलं असतं म्हणजे आणून खाल्लं असतं, पण पिकलंच नाही.